Hello everyone, good morning. तर कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे पुन्हा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही निघाले कुठेतरी बाहेर. मी तुम्हाला दाखवते की आम्ही कुठे चाल चाललो आहे, पण त्याआधी हा तुम्ही व्ह्यू बघा. वाव, खूपच सुंदर सुंदर अशी सकाळ होती. तर मी तुम्हाला सांगते आम्ही कुठे चाललो आहे. तर आम्ही चाललो आहे माझ्या मामाच्या मुलांच्या लग्नाला. ॲक्च्युली दोघा भावांची एकत्रच लग्न आहेत. तर मग आम्ही त्यासाठी गावी चाललो आहे. पण सकाळी लवकर निघालो, त्यामुळे आम्ही आधी इथे नाश्ता केला पराग स्नॅक्समध्ये. तिथे नेहमी नाश्ता खूप छान भेटतो. तिथे आम्ही मिसळ खाल्ली, तिथे स्पेशल मिसळच भेटते. तर मग ती मिसळ खाल्ली, भजी मागवलेली, पुन्हा जाताना एक हॉट कॉफी मागवली. मग फटाफट वगैरे नाश्ता आम्ही केला आणि मग थोडंसं चटरपटर घेऊन आम्ही निघालो. तर आमची मनू तर बघा <laughs> पूर्ण स्वेटर वगैरे घालून होती, कारण खूप जास्त थंडी होती सकाळी आम्ही जेव्हा निघालो तेव्हा. मग फायनली निघालो. तर मग तितक्यात आपल्या नेहमीप्रमाणे आपल्याला भेटते ती मानगावची ट्रॅफिक. हे बघा, तुम्ही बघूच शकता. एकदम लोकं तर एवढी विचित्र आहेत, एवढी इकडे जागा आहे तरी पण लोकं तिकडून गाड्या काढत नाही आहेत. एवढी ट्रॅफिक पूर्ण ती मानगाव रेल्वे स्टेशनच्या तिथून होती. पण आमचे दाजी खूप हुशारच आहेत, त्यांनी फटाफट अशी मस्तपैकी शॉर्टकटने गाडी काढली. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता तुम्ही याचा. त्यानंतर आम्हाला बघा आमच्या ऑटो इथे दिसल्या, बघून खूप आनंद झाला. हिला तर बघा ओळखा ही कोण आहे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मग साधारण आम्ही एक दीड वाजता पोचलो बिरवाडीमध्ये. तर काका बोलले मी गाडी चालवतो, मग काकांनी ड्राईव्ह केलं. मग तर तेवढंच आमच्या दाजींना थोडासा आराम भेटला. <laughs> मग निघालो. तर फायनली मग गावी पोचलो.
फायनली आम्ही पोचलो इथे.
तर काकांनी तर आम्हाला इथे सरप्राईजच केलं.
हे बघा सगळेजण इथे.
इथे आमच्या काकांचा जरा डायलॉग ऐका.
हाय करा, हाय करा.
Hi, coming to Kiva.
Okay, ब्लॉग मध्ये येईल आमचं.
ऐकलं डायलॉग?
Welcome to किवा.
तर असे आमचे काका जरा कॉमेडीच आहेत. तर हे आम्ही ॲक्च्युली मंगलदारीवरून आलो, म्हणजे मागच्या दाराने. तर मनू बघा लगेच कशी जाऊन हाय करते. तर तिथे दाजीनी म्हणजे ॲक्च्युली ती काकांची चप्पल तिथे त्यांनी ठेवलेली कोल्हापुरी, दाजींना ती खूप आवडली. दाजीनी लगेच ट्राय केली आणि त्यांच्यावर खूप सूट पण होत होती. आणि आमचे हे तर गेल्या गेल्या मस्त बसले, एकदम शेटवाला लूक. <laughs> कसं बघताय बघा. त्यानंतर काका पण फुल खुश होते. काकाने आमचा बघा बेत केलेला कोंबडीचा, तर काकानी सॉरी कोंबडा होता तो. तर काकाने मस्तपैकी कोंबडा, गावठी कोंबडा आणून ठेवलेला, कारण दाजी आणि यांना दोघांना पण तो खूप जास्त आवडतो. मग आता इथे बघा दाजीनी कसा कोंबडा पकडलाय.
हे बघा, एकदम पद्धतशीर असा दाजीने कोंबडा पकडलाय. <laughs> हे बघा. मग हा कोंबडा बघून तर आम्ही पण खुश झालेलो. मग हा बघा, आता तर मला ह्याने असं केलं, मला एवढी भीती वाटली कारण मी अजून हातात एकदा पण पकडलं नाही आहे. <laughs> मस्त वाटला. तर हे दोघं ॲक्च्युली दाजी कापणार होते, कारण सातारा स्टाईलने कापायची पद्धत यांची वेगळी आहे खूप आणि गावाला जे कोंबडा कापतात तो खूप वेगळा कापतात. तर मग बघा, दाजीने एकदम पद्धतशीर त्याला कापलेला. ही स्टाईल अजून आमच्याकडे इकडे कोकणी भागात नाही आहे, दा साताऱ्याकडचेच आहेत दाजी. आधी पण दाजी का का कट करायचे, तर मग तसं म्हणून त्यांनाच सांगितलं कापायला. त्यांनी एकदम पद्धतशीर वगैरे कापून कोंबडी मग त्यांनीच वॉश वगैरे केलं. काकी मदत करत होती त्यांना वॉश करायला, पाणी वगैरे देत होती. हे बघा, किती स्वच्छ व्यवस्थित त्यांनी धुवून वगैरे ठेवलेलं. त्यानंतर धुवून वगैरे व्यवस्थित झालं. तितक्यात आमच्या चंद्रूला त्या कोंबडीचा वास आला. आमची चंद्रू बघा कशी पळत पळत आली. ही ॲक्च्युली पर्शियन कॅट आहे. हिचे डोळे तर बघा किती सुंदर आहेत. काय गं चिमणे, बघते कशी या. मग काकीने लगेचच फोडणी बिंडी द्यायला सुरुवात केली. मस्तपैकी अशी लसणाची फोडणी दिली आणि जास्त असं काहीच नव्हतं टाकलेलं, ॲज अ घरगुती मसाला टाकलेला तिने. हा त्या हा घरगुती मसाला कोकणला म्हणजे आपल्या इकडे असं इक आमच्या साताऱ्यामध्ये नाही बनवत, पण कोकणामध्ये हा मसाला ऑलरेडी बनवून ठेवला जातो. याच्यामध्ये ना कांदा वगैरे सगळं, कांदा आणि खोबरं चुलीच्या निखाऱ्यांवर भाजलेला असतो तो, त्यामुळे त्या मसाल्याची चव एवढी मस्त येते. हा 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 खूप सुंदर. तिने जेव्हा फोडणीला दिला तेव्हाच एवढा सुंदर असा सुगंध सुटलेला, काय सांगू तुम्हाला, खूप मस्त. तर मग तिने व्यवस्थित असं परतून वगैरे घेतला मसाला. हे बघा, तुम्ही बघू शकता. त्यानंतर या चिकनमध्ये आपण जसं हळद वगैरे टाकतो, तिने तसं मॅग्नेट काहीच नव्हतं केलं. एकदम जशी धुतलेली दाजींनी जशी धुवून ठेवलेली सेम तेव तशीच ती कोंबडी डायरेक्ट फक्त हा मसाला फोडणीला वगैरे देऊन त्याच्यातच तिने ॲड केलेला. आमच्या दाजींनी सांगितलेलं की त्यांना दाजींना आणि ह्यांना पूर्ण तिखट खायचं होतं, म्हणून काकीने असं मस्त झणझणीत बघा तिखट टाकलं. हे जे काकीने हातामध्ये पकडले तो तांब्या, त्याला ॲक्च्युली गावाला तांतुली असं म्हणतात. तर त्याने थोडंसं तिने पाणी टाकलं.
त्याने. त्यानंतर हे बघा, हा आमचा किचन रूम आहे, चुलीचा रूम आहे हा. खूप जुना आहे आमच्या आम माझी जेव्हा आजी होती, आमची लाडूबाई, आमची लाडूआई, तिच्यापासून तो आहे. हा रूम अजूनही तसाच आहे. त्याला आम्ही कलर वगैरे केलेला नाही आहे, कारण चुलीमुळे तो पूर्ण धु त्याचा धूरच जास्त होतो. तरी ते बघा, मस्तपैकी मटण असं उकळतच होतं. तितक्यात मी तुम्हाला हा व्ह्यू दाखवते घराच्या बाहेरचा, चुलीच्या बाहेरचा रूमचा हा व्ह्यू आहे बघा. तर मग मटण उकळापर्यंत हे दोघं बोलले आम्ही जरा झोपतो. तर मग एक एक अर्धा पाऊण तास लोकं जरा आराम केला त्या लोकांनी. त्यानंतर मग मटण शिजत आलेलं, मग तेव्हा त्यांना उठवलं. तर हे बघा, वा, पाणी आलं की नाही तोंडाला, खूप सुंदर झालेलं. एव काय सांगू तुम्हाला, एवढं भारी झालेलं, एवढं भारी झालेलं, आम्ही चाटून पुसून खाल्लं, एवढं खूप मस्त झालेलं. काकीने खरंच खूप सुंदर केलेलं जेवण, या दोघांना पण खूप जास्त आवडलं. त्यानंतर थोडासा आराम वगैरे आम्ही केला आणि मग थोड्या वेळाने निघालो बाबूदादाच्या साखरपुड्याला. त्याचा साखरपुडा वेगळीकडे होता आणि बा जयचा साखरपुडा वेगळीकडे होता. त्यासाठी मग आम्ही निघालो. तर मग बाकी व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटेल. तर मग चला नेक्स्ट भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. तर ब्लॉग आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि मला फॉलो पण करा. Thank you for watching my video. Bye.